नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या Nita'skitchenn YouTube channel मराठीमध्ये. आज मी बनवणार आहे बेसन लाडू, तेही एका खास ट्रिकने, एक खास पदार्थ टाकून. तर व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. एक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे लाडू ना एकदम चविष्ट होणार आहेत आणि अगदी हलवाई स्टाईल लाडू होणार आहेत आणि तोंडात टाकताच विरघळणारे लाडू होणार आहेत, न रेळणारे आहेत, वरती टाळ्याला चिपकणारे पण नाही आहेत. तर रेसिपी नक्कीच पूर्ण बघा. आता याच्यामध्ये एक खास ट्रिक आहे, व्हिडिओ नक्कीच पूर्ण बघा. आता इथे काय करायचं आहे, अर्धा किलो प्रमाणाच्या म्हणजे अर्धा किलो प्रमाणात हे बेसन लाडू बनणार आहेत. तर मी अर्धा किलो बेसन घेतलं आहे, म्हणजे कपाने मोजलं तर चार कप, हे अर्धा किलोचं प्रमाण आहे. आता इथे चार कप मी बेसन घेतलं आहे, कढईमध्ये घेतलं आहे मी, तुम्ही कुठल्याही भांड्यात घेऊ शकता. आणि याच्यामध्ये तीन चम्मच दूध टाकायचं आहे. आता खास ट्रिक काय आहे, तर हीच खास ट्रिक आहे, म्हणजे आपल्याला दूध तीन चम्मच आणि तीन चम्मच तूप टाकून याला छान असं हाताने मसळून मसळून दहा मिनटं रेस्टसाठी ठेवायचं आहे. म्हणजे हे लाडू ना खूप दाणेदार, चविष्ट आणि अगदी मार्केटसारखे लाडू होतील आणि हलवाई स्टाईल लाडू होतील. तर नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा. मी बार बार बोलत आहे की व्हिडिओ पूर्ण बघा, तर नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला म्हणजे सर्व रेसिपी समजून येईल. आता इथे काय करायचं आहे, तीन चम्मच दूध टाकलं आहे आणि तीन चम्मच तूप टाकलं आहे. आता हे दूध आणि तूप या पिठाला ना छान लागलं पाहिजे म्हणून असं चोळून चोळून घ्यायचं आहे. बघू शकता असं हाता हाता हात म्हणजे हातामध्ये आपण मूठभर पीठ घेऊन त्याला त्याचा असा गोळा करायचा आणि तो असा फुटला ना की समजून जायचं आहे आता हे पीठ छान असं मिसळलं गेलेलं आहे दुधात आणि तुपात. आता त्याला दहा मिनटासाठी झाकून ठेवायचं आहे असंच. आता दहा मिनटं झाल्यानंतर बघू शकता छान असं मुरलेलं आहे हे पीठ बेसनात आणि तुपात. आता काय करायचं आहे आपल्याला, याला चाळून घ्यायचं आहे. चाळून का घ्यायचं आहे, तर याच्यामध्ये आपण दूध आणि तूप टाकलं आहे ना तर त्याच्या गाठी होतात ना, म्हणून असंच न भाजता आपण असंच भाजलं तर त्या गाठी ना भाजणार नाहीत, तशाच राहतील, म्हणून थोडंसं चाळून घ्यायचं आहे आपल्याला. आता असंच थोडं थोडं हे पीठ ना पीठ चाळायच्या चाळणीने चाळून घ्यायचं आहे. आणि अशा ज्या गाठी राहिल्यात ना, आता मी सर्व पीठ चाळून घेतलं आणि ज्यात बघू शकताय दूध आणि तुपाच्या थोड्या गाठी राहिल्या होत्या ना, तर त्या अशा पळीने दाबून घ्यायच्या आहेत आणि जेवढ्या दाबतील तेवढ्या दाबून घ्यायच्या आहेत आणि ज्या नाही दाबल्या गेल्या त्या अशा मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायच्यात. आपल्याला एकदा फिरून घ्यायचं आहे एक सेकंदासाठी, बघू शकता. आता हे परत चाळणीत टाकून चाळून घ्यायचं आहे. असं केल्याने काय होईल ना, हे लाडू ना असं वाटेल की चण्याच्या डाळीचेच लाडू बनवलेत. म्हणजे जसं आपण पीठ मळून पुऱ्या तळतो ना आणि पुऱ्या तळून त्या मिक्सरमधून काढून घेतो ना, तर ते कसे लाडू बनतात नेमकं त्याच प्रकारे हे लाडू बनणार आहेत. म्हणून तुम्ही अशा प्रकारचे लाडू नक्कीच ट्राय करून बघा, खूप छान होतात आणि दाणेदार रवाळ टेक्चर येणार आहे याचा. आता हे सर्व बेसन मी परत कढईमध्ये घेतलं आहे आणि आता याला घ्यायचं आहे आपल्याला भाजून.
आता इथे गॅसची फ्लेम मंदच ठेवायची आहे, म्हणजे स्लो ठेवायची, स्लो गॅसवरच हे बेसन भाजायचं आहे. आता इथे चार कप बेसनाला एक कप तूप घ्यायचं आहे. आता हे तूप ना अर्धच पहिले टाकायचं आहे आपल्याला, पूर्ण एकदाच नाही टाकायचं आहे. मग अर्धच पी तूप टाकायचं म्हणजे आपल्याला अंदाजा समजेल की नंतर आपल्याला किती तूप किती तूप टाकायचं आहे. तर पहिले अर्ध तूप टाकून घेतलं आणि आता त्याला छान भाजून घ्यायचं आहे. आणि याच्यात ज्या गाठी होतीत ना त्या भाजताना फोडत जायचं आहे, म्हणजे गाठी होणार नाहीत बेसनमध्ये. आणि छान दहा मिनटं तर लागतील याला भाजायला. बघू शकता दहा मिनटानंतर याचा रंग किती छान आला आहे आणि रंग चेंज व्हायला सुरुवात झाला आहे बेसनाचा. आणि वास तर सर्व घरभर पसरला आहे सुगंध याचा, खूप छान सुगंध सुटतो जेव्हा तूप बेसनमध्ये टाकून आपण भाजत असतो. आता अजून दोन तीन मिनिटांनी बघू शकता अजून रंग चेंज झाला आहे, बघू शकता. आणि सुगंध पण फार छान सुटला आहे घरभर. आता इथे ते राहिलेला अर्धा कप बेसन टाकून घ्यायचं आहे, बेसन बोलते तूप टाकून घ्यायचं आहे राहिलेला अर्धा कप. आता अर्धा कप तूप पण मी याच्यात टाकून घेतलं आहे आणि आता याला भाजत जायचं आहे. आता जरी हे आपल्याला मिश्रण कोरडं वाटलं ना, जसं जसं भाजत जाईल ना तसं तसं हे पातळ होत जाईल, कारण हे बेसन ना तूप सोडायला सुरुवात करेल ना तेव्हा हे थोडंसं पातळ होणार आहे. आता आपल्याला घट्टसरच वाटत आहे ना, कोरडं वाटत आहे, तर जसं जसं बेसन भाजत जाईल तसं तसं बेसन तूप सोडायला सुरुवात करतं आणि आपल्याला छान लाडू करता येतील. आता छान आता परत भाजून घ्यायचे. आता हे परत दहा मिनटं लागणार आहे ते भाजायला. आता दहा मिनटानंतर बघू शकता थोडं बेसनाने तूप सोडायला सुरुवात केलेली आहे आणि रंग पण चेंज झालेला आहे. आता असंच आपल्याला याला मिक्स करत राहायचं आहे. हा गॅसची फ्लेम इथे स्लोच आहे, अजिबात मीडियम किंवा फुल करायची नाही आहे, स्लो गॅसवरच हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे बेसन. तर बघू शकता बेसनाचा कलर पण चेंज होत आहे आणि वास तर घरभर सुटलेला आहे सुगंध याचा. आता बघू शकता अजून तीन चार मिनिटाने कसं बे बेसनाने परत तूप सोडायला छान सुरुवात केलेलं आहे. आणि आता इथे या स्टेजला समजून जायचं की हे बेसन रेडी झालेलं आहे लाडू बनवण्यासाठी. बघू शकता छान असं बेसनाने तूप सोडलेलं आहे आणि रंग पण छान चेंज झालेला आहे. आता काय करायचं आहे आपल्याला या कढईमध्ये नाही ठेवायचं, याला ताटात काढून ठेवा घ्यायचं आहे. तर ताटात का काढायचं आहे, कारण कढई आज खूप जास्त गरम आहे, तर अजून हे बेसन भाजलं जाईल आणि याचा टेस्ट पण बदलेल आणि दिसायला बी काळपट दिसतील, म्हणून आपल्याला परातीमध्ये काढून घ्यायचे आहेत थंड होण्यासाठी. आता हे गरम असताना त्याच्यात साखर नाही टाकायची आपल्याला, हे जेव्हा पूर्णतः थंड होईल ना तेव्हाच आपल्याला याच्यात साखर टाकून घ्यायची. आपण जर गम गरम असताना साखर टाकली ना तर पातळ होतील, कारण साखर याच्यामध्ये जाऊन साखर विरघळेल आणि लाडू पातळ होतील, तर बसतील लाडू. म्हणून आपल्याला तसं न करता छान थंड करून घ्यायचं आहे. आता हे छान पूर्ण थंड करायचं आहे. आता तर पूर्ण थंड झाल्यानंतर बघू शकता तुम्ही कसं टेक्स्चर झालेलं आहे याचा. आता हे पूर्ण थंड झालेलं आहे. आता याच्यात आपल्याला तगार घ्यायची, साखरेची तगार. आता मी ही तगार घेतली आहे, साखर न घेता मी साखरेचा तगार बनवून घेतला आहे. या तगारचा व्हिडिओ माझ्या चॅनलवर अपलोड आहे, तर तुम्ही नक्कीच जाऊन बघू शकता. आता इथे मी दीड कप साखर टाकली आहे पहिले आणि आपल्याला अर्धा कप नंतर परत टाकायची आहे. पण एकदाच सर्व दोन कप साखर न टाकता तुम्ही पहिले दीड कप टाका आणि तुम्हाला जर थोडं गोडचं प्रमाण कमी वाटेल किंवा हे जरा असं थोडंसं पातळ वाटेल तर तुम्ही अर्धा कप परत टाकून घ्यायची आहे. असं थोडं थोडं करूनच टाकायचं आहे. आता तुम्हाला हे साखरेच्या तगारचा व्हिडिओ जर पाहायचा असेल ना तर माझ्या यूट्यूब चॅनलवर जाऊन बघू शकता. आता त्याच्या पहिलेचाच व्हिडिओ हा आहे आहे तर नक्कीच जाऊन बघा. आता इथे ना छान मिक्स करायचं याला सर्व. ही साखर या मिश्रणामध्ये, साखर म्हणजे तगार या मिश्रणामध्ये मिक्स झाली पाहिजे. अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. आता मला मला ना हे ताट थोडंसं छोटं वाटत आहे, म्हणजे मला मिक्स करायला प्रॉब्लेम होत आहे. तर मी काय करणार आहे, मोठं ताट घेणार आहे. त्याआधी मी याच्यामध्ये अर्धा चम्मच इलायची पावडर टाकले आणि दोन तीन चम्मच पिस्त्याचे काप टाकलेत. तर तुम्ही तु तुमच्या आवडीनुसार कुठलंही ड्रायफ्रूट ड्रायफ्रूटचं काप घेऊ शकता किंवा स्किपही करू शकता. आता याला परत छान मिक्स करायचं आहे, पण मी त्याआधी याला मोठ्या ताटात घेऊन मिक्स करत आहे. आता तुम्हाला जर जास्त भांडे नसतील भरवायचे तर तुम्ही पहिलेच याला थंड होण्यासाठी मोठंच ताट घ्या, म्हणजे जास्त भांडे भरणार नाहीत. आता मला एक छोटं ताट वाटत आहे म्हणून मी मोठ्या ताटात घेऊन याला मिक्स करून घेणार आहे, कारण आपल्याला याला छान मिक्स करायचं आहे. आपण याचा याच्यात साखरेचा तगार टाकून घेतला आहे, तर हे साखरेचा तगार सर्व बेसनाला लागला पाहिजे म्हणून आपल्याला याला छान मिक्स करून घ्यायचं. म्हणून मी याला आता मोठं ताट घेऊन मिक्स करून घेत आहे. असं छान मिक्स करायचं आहे. तर तुम्ही एकदा नक्कीच अशा प्रकारे लाडू ट्राय करून बघा, खूप छान लाडू होतात आणि असं वाटतच नाही आपण घरी लाडू बनवले, मार्केटसारखेच लाडू लागतात. आणि जसं आपण बेसनाचे लाडू कसं बनवतो, म्हणजे माझी आई कशी बनवायची की बेसन असं मळून त्याच्या पुऱ्या लाटून त्या तळून मग त्या गरम गरम हाताने फोडायच्या, बारीक करायच्या आणि मग त्याचे लाडू बांधायचे. तर नेमका त्याच लाडूचा याला टेक्चर येणार आहे. तर तुम्हाला आता तसं न करता तसे लाडू खायची जर इच्छा झाली तर तुम्ही अशा प्रकारे लाडू नक्कीच ट्राय करून बघा, पण रेडीमेड बेसनापासून आणि तेही पुऱ्या न लाटता. आणि असं आता कोणी कोणी काय करतं, डाळ पण थोडी जाडसर दळून आणतं ना ते रवाळ टेक्चर लागायसाठी, तर त्या लाडूचं कसं रवाळ टेक्चर लागतं तर तसंच टेक्चर या लाडूला पण येणार आहे. तुम्ही जर दूध आणि तूप असं टाकून थोडं दहा मिनटं मिश्रण ठेवलं ना तर तसंच टेक्चर येणार आहे. आता मला याच्यात ना परत अर्धा कप साखर लागणार होती म्हणून तुम्ही बघ बघितलं असेल व्हिडिओ टाकून घेतली आहे. अशा प्रकारे मी दोन कप टाकून घेतली आहे या मिश्रणामध्ये. आता मी याच्यात दोन कप साखर टाकून घेतलेली आहे. म्हणजे किती मिश्रण झालं हे, तर चार कप बेसन, एक कप तूप आणि दोन कप साखरेचा तगार.
आता ना काय करायचं, छान सर्व मिक्स करून ना याला एक चम्मच घ्यायचा आपल्याला आणि चम्मच म्हणजे जेवढं मिश्रण बसेल तेवढं घ्यायचं आणि तेवढ्या मिश्रणाचा एक लाडू बांधून घ्यायचा आहे. असं केल्याने काय होईल की लाडू लहान मोठे होणार नाहीत, सर्व लाडू एकाच प्रकारे छान होतील, म्हणजे एकाच सारखे दिसतील. तर नक्कीच अशा प्रकारे ट्राय करून बघा. आता मी काही लाडू हाताने पण केलेत आणि काही चमच्याचं चमच्यामध्ये मिश्रण घेऊन पण केलेत. तर व्हिडिओ नक्कीच पूर्ण बघा आणि माझा व्हिडिओ आवडला असल्यास एक लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आणि हे हलवाई स्टाईल लाडू होणार आहेत आणि खास ट्रिकने झालेले लाडू आहेत. तर पहिले ना याच्यामध्ये तूप आणि दूध टाकून दहा मिनटं भिजू घालून ठेवायला विसरू नका. तर खूप छान रवाळ टेक्स्चर येतो. आता मी सर्व लाडू ना असेच करून घेणार आहे. आता मी असेच सर्व लाडू करून घेणार आहे. तर एवढ्या मिश्रणामध्ये मिश्रणामध्ये साधारणतः पंचवीस ते तीस लाडू तयार होतील अर्धा किलो प्रमाणा प्रमाणामध्ये. आता याच्या लाडू बनवायचा आणि याच्यावर पिस्त्याचा काप लावायचा आहे. तुम्ही बदामाचा किंवा काजूचा पण काप लावू शकता किंवा एक मनुक्याचा पण मनुका पण ठेवू शकता. तर अशा प्रकारे मी सर्व लाडू बनवून घेत आहे. आता मी सगळे लाडू बनवणार आहे. आता एवढे लाडू बनवले, आता बघू शकता मी ते एवढे लाडू बनवून घेतलेत. बघू शकता पंचवीस ते तीस लाडू झालेले आहेत आणि किती छान रवाळ टेक्स्चर आलेत, किती छान दिसत आहे आणि तोंडात टाकताच विरघळणारा लाडू आहे आणि खूप रवाळ टेक्स्चर आलेला आहे साखरेचे तगार टाकल्यामुळे. तर नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा. माझा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. एक सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. बाय. जय महाराष्ट्र.